माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य जनतेचा.
संवेदनशील, नक्षल प्रभावित, आदिवासी बहुल आणि अविकसित भाग असलेल्या सालेकसा तालुक्यात मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या घरी आनंदाच्या वाटा लोटला आहे. या आनंदाचे कारण म्हणजे महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने साडेसात एच पी पर्यंत शेती पंपांसाठी मोफत वीज पुरवठा करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच हिंदू सण नवरात्री निमित्ताने या सरकारने संपूर्ण वीज बिल सरसकट शून्य करून रुपये पाठवण्यात आले आहे. या निर्णयामुळे ग्रामीण भागातील शेतकरी सुखावले असून त्यांची मुख्यमंत्री आणि सरकारचे मनपूर्वक आभार मानले आहे. या पार्श्वभूमीवर सालेकसा तालुक्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत रोडा गावातील वि शेतकऱ्यांना प्रथम सूट झालेल्या वीज बिलाचे वितरण केले. यावेळी शिवसेना जिल्हा समन्वयक डॉक्टर साठवणे, तालुका प्रमुख विजय नागपुरे, तालुका युवासेना प्रमुख मायकल मिश्राम, शहर युवासेना प्रमुख बाजीराव तर तरोने, रवी थेर, घनश्याम नागपुरे, श्रीकृष्ण नेवारे, हेमराज नागपुरे व आदी शिवसैनिक उपस्थित होते. शिवसैनिकांच्या या उपक्रमामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून शेतकऱ्यांनी शिवसेनेचे आणि मुख्यमंत्र्यांचे मनपूर्वक आभार मानले आहे.
देशासाठी फार मोठी दयनीय अवस्था दिसत आहे. मणिपूरच्या घटनेमुळे.